नमस्कार सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये यु-डायस प्लस प्रणाली अंतर्गत दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षामध्ये सर्व मॉड्यूलमध्ये कशाप्रकारे आपल्याला काम करायचं आहे आणि काम करत असताना त्याची डेडलाईन काय आहेत आणि सर्टिफिकेशन कशाप्रकारे करायचं याबद्दल माहिती आपण देणार आहोत. प्रथमतः आपण udiseplus dot government dot in या वेबसाईटवर गेल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा एक इंटरफेस ओपन होईल. अशा प्रकारचा इंटरफेस ओपन झाल्यानंतर पुढे आपल्यासमोर दिसत असलेली जी स्क्रीन आहेत यावरती log in for all modules <clears throat> click केल्यानंतर त्यानंतर आपल्यासमोर log in for school directory user management log in यावरती क्लिक करूया. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असा इंटरफेस आल्यानंतर विद्यालयाचा किंवा शाळेचा आपला संपूर्ण पासवर्ड वगैरे युजर I D टाकायचा आहे. तो टाकल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचे एक <clears throat> interface open होईल. शाळेचं नाव वगैरे सर्व येईल. त्यानंतर आपल्याला जे डिटेल्स बदलायचे आहेत, उदाहरणार्थ तुमच्या विद्यालयातील मुख्याध्यापक यांची बदली झाली असेल किंवा जे प्रमुख प्रिन्सिपल असेल त्यांची बदली झाली असेल तर आपण इथं कॉन्टॅक्ट डिटेल्स या बटनवरती क्लिक केल्यानंतर कॉन्टॅक्ट बटन या बटनवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला त्यामध्ये बदल करायचा आहे. यावरती बदल करायचा त्यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असा इंटरफेस ओपन होईल आणि यामध्ये हा जो ऑप्शन दिला आहे आपल्या स्क्रीनवरती, हा एडिट नावाचा ऑप्शन, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर <clears throat> आपल्याला जे हेडमास्टर किंवा प्रिन्सिपल वगैरे असेल ते बदलायचे असेल तिथं आपण बदलू शकता. या इंटरफेसवरती आपल्याला दिसत आहेत त्याप्रमाणे इथे आपण ते बदल करू शकता आणि अन्यथा बदल करायचा नसेल तर आपण तसंच ठेवू शकता. आणि बदल करायचा असेल, बदल केल्यानंतर आपण सेम ॲज रिस्पॉन्स वगैरे <clears throat> response details same as head of school हे आपण टाकू शकता. इथे क्लिक केल्यानंतर सेम ॲड्रेस आपला संपूर्ण ॲड्रेस किंवा डिटेल्स संपूर्ण head of the school, head of principal वगैरे यांची संपूर्ण माहिती, मोबाईल नंबर वगैरे यावरती येऊन जाईल. आणि त्यानंतर आपल्याला अपडेट या बटनवरती क्लिक करायचं आहे. अपडेट बटनवरती क्लिक केल्यानंतर यावरती मोबाईल नंबर टाकायचा आपण. एकही फील्ड रिकामी असेल तर आपला फॉर्म अपडेट होणार नाही किंवा आपली माहिती अपडेट होणार नाही.
अशा प्रकारे अपडेट झाल्यानंतर आपण यातून लॉग आउट होऊ शकता. त्यानंतर आपल्या विद्यालयाचे प्रोफाईल आणि फॅसिलिटी यावरती या बटनावरती आपल्याला जायचं आहे, यावरती क्लिक करायचं. यावरती प्रोफाईल आणि फॅसिलिटीज पूर्ण झाल्यानंतर यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असा एक इंटरफेस येईल. तो इंटरफेस, त्यानंतर विद्यालयाची संपूर्ण password, log in I D वगैरे टाका. तो एंटर केल्यानंतर अशी स्क्रीन येईल. सर्वांनी लक्षात घ्यायचं, सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींनी, सर्व प्राचार्यांनी, मुख्याध्यापकांनी, की आपल्या हा last date to complete UDISE plus profile आणि फॅसिलिटी Module, जेवढे Module आहे, प्रोफाईल असेल Module, स्टुडंट Module असेल किंवा स्कूल Module असेल, हे फक्त पंधरा एप्रिलपर्यंत आपल्याला सर्वांना हे कंप्लीट का सॉरी पंधरा फेब्रुवारीपर्यंत आपल्याला ही लास्ट डेट आहे. पंधरा फेब्रुवारीपर्यंत आपल्याला हे सर्व कंप्लीट करायचं आहे. पंधरा फेब्रुवारीपर्यंत आपल्याला लास्ट डेट आहे, हे सर्व सर्टिफाईड करायचे आहेत. मग अशा प्रकारे इथं ओके केल्यानंतर आपल्याला प्रोफाईलवरती क्लिक करायचं आहे. Download pre fill D C F जो आपला पहिला आपण भरलेला आहे तो इंग्लिशमध्ये आपण डाउनलोड करू शकता डायरेक्टली. आणि इथे आपला प्रोफाईल फॅसिलिटी आपण इथं डाउनलोड करायची. केल्यानंतर इथे बघा आपल्या स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे आपल्याला विविध प्रकारचा इंटरफेस दिसत आहे. यामध्ये ओव्हरऑल स्टेटस, आता या विद्यालयाची माहिती आपण सर्टिफाईड केल्यामुळे स सर्टिफाईड स्टेश स्टेटस जे आहेत इथे आपल्याला दिसत आहे का परिपूर्ण आहेत. परंतु जेव्हा आपल्या विद्यालयाचं सर्टिफिकेशन होत नाही तोपर्यंत आपल्याला हे सर्टिफिकेशन पूर्ण करायचं. यासाठी इथे आपण सर्ट स्कूल सर्टिफिकेशन या बटनवरती क्लिक करायचं आहे. स्कूल सर्टिफिकेशन बटनवरती क्लिक केल्यानंतर इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल आणि आपलं school data has been certified successfully त्यावरती क्लिक केल्यानंतर सर्टिफिकेशन आपल्याला रिपोर्ट येणार आहेत. त्यानंतर आपल्याला सेम प्रकारे टीचर मॉड्यूलवरती पण जायचं आहे. टीचर मॉड्यूलवरती गेल्यानंतर आपल्याला लॉग इन करायचं आहे, विद्यालयाचा शाळेचा पासवर्ड वगैरे सर्व टाका आणि ते टाकल्यानंतर यावरती विद्यालयाचं शाळेचं नाव येईल. त्यानंतर आपल्याला click here teaching non teaching staff यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक करायचं आपल्याला. त्यानंतर आपल्या विद्यालयाचं मेन जे टार्गेट आहे सर्वांना आहेत किंवा खास करून टीचिंग स्टाफ किंवा नॉन टीचिंग स्टाफसाठी जे टार्गेट आहेत म्हणजे स्कूल टीचर प्रोफाईल ज्यामध्ये आपल्याला काम करायचं, टीचर डेटा टीचर डेटाबेसमध्ये काम करायचं, यामध्ये काम करत असताना आपल्या सर्वांना एक विनंती आहे, ती म्हणजे आपल्याला मॅपिंग करायचं आहे. आपल्या सर्वांना मॅपिंग करायचं आहे, यासाठी मॅप या बटनवरती क्लिक करा. मॅपवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला आपल्या ज्या विद्यालयाची किंवा जी काही माहिती आपल्याला भरायची आहे ती सर्व माहिती भरत असताना इथे स्कूल हेड आहे त्यांचे डिटेल्स भरायचे आहेत आणि स्कूल असिस्टंट हेड आहेत त्यांचे डिटेल भरायचे आहे. आणि यावरती भरल्यानंतर आपण अपडेट या बटनवरती क्लिक करायचं, कन्फर्म दाबा. क्लिक झाल्यानंतर head of the school details are update successfully. त्यानंतर असिस्टंट अपडेट सक्सेसफुली झाल्यानंतर अशा प्रकारे आपल्यासमोर स्क्रीन उपलब्ध होणार आहे. पुढे यानंतर पुढचं जे मॉड्यूल आपल्याला काम करायचं आहे, टीचर मॉड्यूल झाल्यानंतर स्टुडंट मॉड्यूलवरती सुद्धा आपल्याला जायचं आहे. स्टुडंट मॉड्यूलवर गेल्यानंतर आपण सेम लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर आपल्याला दोन हजार चोवीस पंचवीस हा इंटरफेस ओपन करायचा आहे. ओपन केल्यानंतर इथे आपल्या स्क्रीनवरती दिसत असल्याप्रमाणे स्कूल सर्टिफिकेशन या ब-, बटनवरती क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर स्कूल not certified आपल्याला असा ऑप्शन दिसतोय आपल्या स्क्रीनवरती. स्कूल not certified हा ऑप्शन आपल्याला दिसत असल्या असतोय, म्हणजे याचा अर्थ आपली विद्यालय किंवा शाळा आपली सर्टिफाईड नाही केलेली आहेत. त्यासाठी आपल्या स्क्रीनवर दिसत असलेले टोटल स्टुडंट, कम्प्लिटेड स्टुडंट यांची संपूर्ण प्रोग्रेस कंप्लीट आहेत. इथे आपल्याला या बटनवरती क्लिक करायचं आहे. बटनवरती क्लिक केल्यानंतर सबमिट या बटनवरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला का तुमचे विद्यालय are you sure you want to certify the data, तुम्हाला सर्टिफाईड डेटा करायचा आहेत का, येस ओके म्हटल्यानंतर आपण सर्टिफाईड डेटा करू शकतो. अशा प्रकारे सर्टिफाईड झाल्यानंतर आपण डाउनलोड एनरोलमेंट समरी डाउनलोड करू शकता. हे केल्यानंतर आपल्या विद्यालयाची, आपल्या शाळेची सर्व माहिती आपल्या सम-, स्क्रीनवरती दिसेल. अशाच संपूर्ण माहिती सर्टिफाईड करायची. सर्टिफाईड केल्यानंतर आपण आपल्या विद्यालयाची, आपल्या शाळेच्या इथे स्कूल सर्टिफिकेट स्टेटस सर्टिफाईड असं, अ, एक नाव उपलब्ध होणार आहे. त्यानंतर आपल्याला हे सर्व झाल्यानंतर आपल्या विद्यालयाचे संपूर्ण किंवा शाळेचे संपूर्ण माहितीच फिल होणार आहेत. म्हणजे मग लक्षात ठेवा, सर्वांना एक विनंती आहे, आपण जे काम करत आहात यामध्ये स्कूल डिरेक्टरी अपडेशन करू शकतात, किंवा नवीन मुख्याध्यापक आले असेल त्यांच्याबद्दल अपडेशन करू शकतात. प्रोफाईल आहेत आपल्याला सर्टिफाईड करायचे आहेत, टीचर मॉड्यूल कंप्लीट करायचं आहे, स्टुडंट मॉड्यूल कंप्लीट करायचे, हे सर्व मॉड्यूल कंप्लीट केल्यानंतर आपल्याला रिपोर्ट मॉड्यूलकडे जायचं आहे. आणि ही सर्व लास्ट डेट आहेत. लास्ट डेट यासाठी फक्त आपल्याला सर्वांसाठी उपलब्ध आहे, म्हणजे पंधरा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत हे सर्व उपलब्ध आहेत. तोपर्यंत आपण सर्वांनी आपल्या विद्यालयाच्या शाळेची माहिती कंप्लीट करायची आहे. अशाच प्रकारच्या व्हिडिओ बघण्यासाठी आमचं चॅनल the solution गुरुजीला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. नवनवीन व्हिडिओंसाठी शैक्षणिक असो, सामाजिक असो, तसेच करिअर गायडन्सच्या बाबत असू द्या, शेतकी विषयक असू द्या किंवा ऐतिहासिक व्हिडिओंच्या बाबत आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.